नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या Swami Realization चॅनलवर स्वागत आहे. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये खूप मॅजिक आणि असं म्हणा की तुमचे जे स्वप्न आहे, तुम्हाला काय पाहिजे आणि तुम्ही झोपेतनं उठल्यावरती जर तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या डोळ्यासमोर दिसत असेल तर किती चांगलं ना, है ना. आपलं मूड जरी आधीच्या दिवशी खराब असेल आणि सकाळी तुम्ही झोपेतनं उठल्यावर तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला मॅजिक फ्रेम दिसत असेल तर सोने पे सुहागा होतं. आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन विषयी बोलणार आहे आणि मी वास्तुतज्ञ आहे. मी नेहमी लोकांच्या घराचं जेव्हा वास्तू करते तर प्रयत्न करते की तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला मिळावं. आणि खूप मॅजिक अशी फ्रेम आहे ही, मी स्वतः बनवली आहे आणि माझ्या घरी मी सुद्धा ही लावली आहे माझ्या बेडरूममध्ये. कारण जेव्हा पण क्लायंट माझ्या घरी येतात तर मला म्हणतात, खूप जण तर घर बघायला येतात की ताईच्या घरी नवीन काय असेल, ताईंनी काय केलेलं आहे, तर मग फ्रेम तुम्हाला काय सांगतं. आणि या फ्रेमविषयी खूप जणांनी मला विचारलं होतं जेव्हाही काही जण घरी यायचे तर. बघा, याच्यामध्ये स्वप्न आहे, जे मला पाहिजे, जे मी रोज विचार करते ते मला मिळालं पाहिजे. म्हणून तर म्हणतात ना की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तुम्ही जे विचार करता तेच तुमच्यासोबत होतं. तुम्ही रोज विचार करा आज मी पास होणारच नाही, हा इंटरव्ह्यू मी क्रॅक करणारच नाही, तसंच तुम्हाला मेल येणार की तुमचं सिलेक्शन झालेलं नाही. पण तुम्ही रोज विचार करता की नाही, माझ्याकडे खूप चांगलं काम येत आहे, सगळं काही खूप छान होत आहे आणि मला जे पाहिजे ते माझ्या डोळ्यासमोर. आता या फ्रेममध्ये काय आहे, सर्वात आधी एक लेडीज आहे, तिच्या हातामध्ये धन आहे, है ना, लक्ष्मी मातेच्या हातात कसं धन असतं, आणि गुलाब आहे, सॉरी लोटस आहे, कमळ आहे. कमळ प्रॉस्पेरिटी आहे. आपण जिथे काम करतो हे काम आपलं काय आहे, देवता आहे. लक्ष्मी माता बंडल सुख समृद्धी वैभव देतं. मग स्त्रीचं रूप कसं असतं, स्त्रीला लक्ष्मी म्हटलं जातं, है ना. सेकंड, प्रेयर करत आहे एक जण, इथे 999999 आहे, जो हा नंबर मॅजिक काम करतो. पैशांचा नळ आहे, जो आपण असं म्हणतो ना की नळ खोलला आणि पैसे आले. तुम्ही जेव्हा इमॅजिन करता की सगळी सृष्टी, तुमचं ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे, तर तुमच्यासोबत तसंच होतं. I am a money magnet. जेव्हा तुम्ही रोज उठता, तुमच्या डोळ्यासमोर ही फ्रेम तुम्हाला दिसतं, तर ती खूप चांगलं काम करतं. खूप जण विचारतात की कुठे लावायचं, जसं मी वास्तूमध्ये सांगते, तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावू शकता, तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या डोळ्यासमोर असली पाहिजे, तुमच्या बेडरूममध्ये, जसं झोपेतनं उठल्यावर मी माझ्या समोर लावलेली आहे, समोरच्या भिंतीवरती, की ती मला दिसल्या दिसल्या माझ्यामध्ये एक एनर्जी येणार की नाही, की मला हे सगळं काही करायचं आहे, पण मेहनत सुद्धा करायची आहे. म्हणून तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. आणि विश्वास, सर्वात मोठी गोष्ट काय आहे मोठी, की विश्वास.
एक कल्पवृक्ष ट्री आहे, तुम्ही ऐकलं असेल, इंद्र भगवानांचं झाड सुद्धा त्याला म्हटलं. फॅमिली आहे, जर तुमच्या फॅमिली तुमचे वाद, आपण या फ्रेममध्ये सगळाच प्रयत्न केलेला आहे की आपल्या लाईफमध्ये आपली जी लाईफ आहे, आपली जी जिंदगी आहे, आपलं जे जीवन आहे, आपण ते कसं मॅजिक बनवावं आणि ते कसं काम करेल, है ना. त्यानंतर इथे मेडिटेशन करत आहे, इथे लॉयन आहे, है ना, त्याची फॅमिली आहे. इथे आणखीन एक फॅमिली डिनर लंच करत आहे. एक लेडीज आहे जी पैशांचा वर्षाव करत आहे. मी ही फ्रेम बनवून घेतली आहे, है ना, आणि मी हे स्वतः तयार करते सर्व काही. खूप जण मला विचारतात तुमच्याकडे मिळेल का, तर हो, माझ्या रेमेडी माझ्याचकडे मिळतील. तुम्हाला मोठी फ्रेम पाहिजे आहे तर थोडी महाग जाणार आणि छोटी पण तुम्हाला मिळेल, काहीच हरकत नाही. ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊन या. खूप जण म्हणतात की ताई तुमच्या रेमेडी घेतल्या आणि खूप चांगले रिझल्ट आले. मी तोच प्रयत्न करत असते की तुम्हाला सायंटिफिकली सगळ्या काही गोष्टी सांगू. ज्यांना पण ही फ्रेम पाहिजे आहे त्यांनी आपल्या स्वामी रिअलायझेशनच्या ऑफिसच्या नंबरला व्हॉट्सअप करायचं. आणि बघा, तुम्ही जेव्हाही हे ठेवणार, तुम्ही ऑफिसमध्ये लावा, तुमच्या घरी लावा, नॉर्थ ईस्ट वेस्ट कोणत्याही भिंतीवर लावा, काहीच हरकत नाही आहे. पण तुम्ही तसं बनणं सुरू करा, नाहीतर मी फ्रेम लावते आणि ते माझ्यावर काम करत नाही, असं होणार नाही. ही मॅजिक फ्रेम आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या.